नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
त्याचबरोबर संविधानामध्ये, भारतीय संविधानामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक तरतुदी टाकलेल्या आहेत.
हं, भारतीय संविधानामध्ये. हं.
आर्टिकल चौदाचा जर विचार केला तर इक्वॅलिटी बिफोर लॉ, म्हणजे सर्व कायद्यापुढे समान आहे, स्त्री असो पुरुष असो कायद्यापुढे सर्व समान आहेत.
हं. बिलकुल. पुरुष असो.
आर्टिकल पंधरा नो डिस्क्रिमिनेशन, स्त्री पुरुष कोणी या जातीचा कोणी त्या जातीचा असा बिलकुल भेदभाव केला जाणार नाही.
भेदभाव केला जाणार नाही.
आर्टिकल सोळा जर बघितलं तर इक्वल अपॉर्च्युनिटीज इन एम्प्लॉयमेंट आहे. त्याचबरोबर आर्टिकल एकोणावीसचा जर विचार केला तर freedom of speech, freedom to travel, freedom to assembly, freedom to trade या प्रकारचे अनेक कायदे तरतुदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या आहेत. आर्टिकल एकवीस म्हणतं राईट टू लाईफ, तुम्हाला जीवन जगण्याचा अधिकार आहे, तुमच्या मनाप्रमाणे मताप्रमाणे जीवन जगण्याचा अधिकार आहे.
बिलकुल. अधिकार.
महिलांच्या बाबतीत आणि अशी अनेक तरतुदी केलेल्या आहेत की आर्टिकल बेचाळीस मध्ये तुम्हाला मॅटर्निटी रिलाईफ मिळतं महिलांना.
हं.
त्याचप्रकारे तुम्हाला आर्थिक सबलीकरण करता येतं. एवढंच नाही तर तुम्हाला पंचायत राज असो किंवा म्युनिसिपालिटीमध्ये रिझर्वेशन सुद्धा दिलेले आहेत.
हं. बिलकुल, बिलकुल.
अनेक कायदे आहे की डावरी प्रोहिबिशन ऍक्ट आहे, सेक्शुअल हॅरासमेंट ॲट वर्कप्लेसला जे होतं त्यापासून तुम्हाला प्रोटेक्शन आहे.
हं.
चाइल्ड मॅरेजेस मध्ये सुद्धा प्रोहिबि प्रोहिबिशन टाकलेले आहेत.
हां.
अनेक अनेक अशा काही तरतुदी भारतीय शास शासनाने असो किंवा पोलीस प्रशासनाने असो आपला महिलांच्या सबलीकरणासाठी अनेक उपाय शासनाने सुद्धा केलेले आहेत.
नाही, नाही, एवढे कायदे तर आहेच, पण त्याची कटे क- म्हणजे अ, काटेकोर अंमलबजावणी होताना कधी कधी दिसत नाही आहे.
बरोबर. अंमलबजावणी म्हणण्यापेक्षा खरं तर स्त्री सन्मानाची सुरुवात प्रत्येकाच्या घरातून व्हायला पाहिजे.
बिलकुल राईट, एकदम बरोबर.
तेव्हाच या सर्व ज्या योजना आहेत किंवा या जे उपाय शासनाने केलेले आहेत त्याची काटेकोर अंमलबजावणी तेव्हाच होईल.
हं.
त्यामुळे स्त्री शिक स्त्री सन्मानाची सुरुवात प्रत्येक प्रत्येकाच्या घरून व्हायला पाहिजे.
म्हणजे केवळ कायद्याच्या भरोश्यावर अवलंबून राहू नका. सुरुवातीला
कायदे तर आहेच, कायदे तर आहेच आपल्या संरक्षणासाठी, पण स्त्रियांनी तरी आत्मनिर्भर व्हायला पाहिजे.
हं, हं, हं.
आता तक्रारी देताना सुद्धा तक्रारी देताना सुद्धा माझी बदनामी होईल या भीतीने अनेक तक्रारदार पुढे येत नाही, महिला पुढे येत नाही, किंवा आल्याही तरी त्यांचे जे समाज असतो किंवा जे घरातले असतात, कुटुंबीय असतात, ते बदनामीच्या दृष्टीने त्यांना थोडंसं मागे ओढायला पाहतात.
देत नाही, पुढे येत नाही. हं.
मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर खरं तर आत्मनिर्भर होऊन स्त्रियांनी पुढे यायलाच पाहिजे तक्रारी द्यायला.
नाही, अशा स्त्रियांना काय सांगाल अ, की बाबा त्या पुढे येत नाही, अशा वेळी महिला पुढे यायला पाहिजे. एक पोलीस अधिकारी तुम्ही म्हणून अशा महिलांना काय सांगाल?
आता जर आपण जागतिक महिला दिन का साजरा करतो आहे?
हं.
आपण खरं बघितलं तर अमेरिकेतील न्यूयॉर्क सिटीतील ज्या स्त्रिया आहेत त्या उद्योग जगतातील होत्या.
हा, बिलकुल. बिलकुल, बिलकुल.
त्यांनी पुढे येऊन त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी, म्हणजे उद्योग जगतातील स्त्रिया, हजारो स्त्रिया एकत्र आल्यात आणि त्या स्त्रियांनी एकत्र येऊन त्यांचे कामाचे तास कमी करण्यात यावे किंवा त्यांना सुरक्षितता, वर्कप्लेसला सुरक्षितता मिळावी याकरिता त्यांनी आठ मार्च एकोणीसशे आठला निदर्शने केली.
मान्य करा. हं. बिलकुल. एकोणीसशे आठ ला बरोबर. हं.
निदर्शने केल्यानंतर आणि खरं तर हा लढा महिलांचा सर्वात पहिला लढा होता. अशा प्रकारचे लढा द्यावेच लागतात महिलांना आपल्या मागण्या करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे दहाला क्लारा झेटकिननी आंतरराष्ट्रीय महिला परिषदेमध्ये ठराव मांडला की आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून पास करण्यात यावा आणि हा त्यांचा ठराव पासही झाला पुढे आणि म्हणून आपण जागतिक महिला दिन साजरा करतो आहे.
हं.
म्हणजे हा कशासाठी होता तर स्त्री सबलीकरणासाठी, स्त्रियांनी आत्मनिर्भर व्हावे याकरिता.
बिलकुल, बिलकुल.
तर खरंच आत्मनिर्भर आहेत का स्त्रिया? आत्मनिर्भर व्हायलाच पाहिजे स्त्रियांनी. आणि आपल्या मागण्यांसाठी आपल्या प्रत्येक प्रत्येक पावलोपावली स्त्रियांना, आपण जर मागचा इतिहास बघितला एकोणीसशे आठ पासून जरीचा जरी बघितला तरी स्त्रियांना पुढे येऊन मोर्चे निदर्शने करावीच लागतात.
बिल हं, हं.
पण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या मागण्यांसाठी पुढे यायलाच पाहिजे.
नाही, नाही. नक्कीच अ, महिलांनी आपल्या मागण्यासाठी अ, पुढे यायलाच पाहिजे असंच अ, अ, ताईचं म्हणणं आहे. अ, आपण बघतोय की आता अ, म्हणजे अ, काळ बदलत जातो आहे. अ, ब म्हणजे आता जर अ, मीडियाचा जरी विचार केला, इलेक्ट्रॉनिक आहे, प्रिंट आहे, पण आता एक डिजिटल अ, युग आलेलं आहे आणि अशा वेळेस डिजिटल युगामध्ये जे आहे फेसबुक असो, ट्विटर असो, व्हॉट्सअप, हे जे डिजिटल प्लॅ प्लॅटफॉर्म आले, याच्यामधून सुद्धा ब- खूप मोठ्या प्रमाणात अ, सायबर गुन्ह्याचं सुद्धा प्र- प्र- प्रमाण वाढलं आहे आणि अ, मुली असो, महिला असो, याच्यामध्ये सुद्धा अ, बळी अ, पडतात.
बरोबर.
अशा वेळी म- म- म्हणजे महिलांनी म्हणजे काय करायला पाहिजे? अ, सायबर अ, च्या संदर्भात तुम्हाला सुद्धा ब- बरंच ज्ञान याच्यामध्ये आहे, तुम्ही सायबर याच्यामध्ये काम सुद्धा केलेलं आहे.
बरोबर. आता महिलांना खरं तर सोशल मीडिया हाताळताना मला ते सांगू इच्छिते मी की फेसबुक.
हं, बिलकुल.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.